पंढरीची वाटे संत चरणी लागेन, जन्मांतरीच्या पुण्यराशी, वारी त्यासी पंढरीची. विठुमाऊलीचा गजर करत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाले. माळशिरस इथला निरोप घेऊन Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी पुढे मार्गस्थ झाली आहे. आज खुडूस पाठा इथे माऊलींच्या पालखी सोहळ्याचं दुसरं Gol Ringan पार पडणार आहे. त्यानंतर वेळापुरात माऊलींची पालखी दाखल होईल. माऊलींचा आजचा मुक्काम वेळापुरातच असणार आहे. तर दुसरीकडे जगद्गुरू संत तुकोबांची पालखी अकलूजकरांचा पाहुणचार घेऊन पुढे मार्गस्थ झालेली आहे. आज माळीनगर इथे तुकोबांच्या पालखीचं उभं रिंगण पार पडणार आहे. तर बोरगाव इथे तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असेल.
Zee 24 taas.